रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, गुत्तेदारांना प्रोत्साहन देणाऱ्या सरकारचा. अरे शक्तीपीठ रद्द शक्तीपीठ रद्द शक्तीपीठ रद्द शक्तीपीठ रद्द शक्तीपीठ रद्द शक्तीपीठ रद्द
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा,
करू दे ना यार.
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा.
रद्द करा.
शेतकऱ्यांची शक्ती काढून कंत्राटदारांना शक्ती देणाऱ्या सरकार,
शेतकऱ्याची शक्ती जमिनी काढून कंत्राटदारांना शक्ती देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याच्या जमिनी उद्ध्वस्त करून शक्तीपीठ करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याच्या जमिनी उद्ध्वस्त करून शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून शक्तीपीठ करणाऱ्या सरकारचा
कंत्राटदार सरकार हाय हाय, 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 कंत्राटदार सरकार हाय हाय. अरे शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकार, शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा.
खाली बस ना.
बघता काय?
हो भाऊ, हो भाऊ.
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादाशाही नहीं चलेगी.
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा.
शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या शक्तीपीठाचा शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे शेतकऱ्या
दर्शन आहे, लक्ष्मी दर्शन.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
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 तीन पक्षाचं सरकार महाराष्ट्र करतोय विकास. तीन सरकार, तीन पक्षाचं सरकार,
महाराष्ट्राला करतोय विकास.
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 तीन पक्षाचं सरकार,
महाराष्ट्राला करते विकास.
पैसे खाताय बकास.
जकास.
जकास पैसे.
रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. शक्तीपीठ रद्द करा. सरकार.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा.
शेतकरी मरतोय उपाशी.
सरकार तुपाशी.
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 शेतकरी मरतोय उपाशी.
अरे शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्यावर शक्तीपीठ थोपवणाऱ्या सरकारचा, अरे या गुत्तेदार सरकारचा, अरे शक्तीपीठ थोपवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा,
कंत्राटदार सरकारचा, कंत्राटदार सरकारचा.
कृषी दिना दिवशी शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, कृषी दिना दिवशी शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, कृषी दिना दिवशी शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, कृषी दिना दिवशी शेतकऱ्यांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. महायुतीचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. महायुतीचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. महायुतीचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. महायुतीचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. महायुतीचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. महायुतीचा धिक्कार असो. शक्तीपीठ महामार्ग रद्द
झालाच पाहिजे.
शक्तीपीठ रद्द
झालाच पाहिजे.
शक्तीपीठ रद्द
झालाच पाहिजे.
शक्तीपीठ.
86,000 कोटीची लूट करणाऱ्या सरकारचा, 86,000 कोटीची लूट करणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द म्हणा. एकच जिद्द,
शक्तीपीठ रद्द.
एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द,
शक्तीपीठ रद्द. शक्तीपीठ रद्द. शक्तीपीठ रद्द. शक्तीपीठ रद्द. एकच जिद्द,
एकच जिद्द,
एकच जिद्द.
अरे शक्तीपीठ थोपवणाऱ्या या सरकारचा, अरे कॉन्ट्रॅक्टराला प्रोत्साहन देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा.
कॉन्ट्रॅक्टर तुपाशी, कॉन्ट्रॅक्टर तुपाशी, कॉन्ट्रॅक्टर तुपाशी.
थांबा थांबा थांबा, अजून आहे.
सर, कृषी दिन आहे आणि
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
अन्याय आहे.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
सरकार गजनीच आहे ना, त्याला काही कळत नाही. वेड्यासारखं झालेलं आहे सरकार. कोणता निर्णय घेतो, कोणाचा पायपोस नाही आहे. आज एकीकडे राज्यावर 9 लाख 10 लाख हजार कोटींचं कर्ज असताना मला वाटतं असे महामार्ग रस्ते आवश्यक आहे, परंतु ऑलरेडी नागपूर रत्नागिरी महामार्ग आहे उपलब्ध, असा असताना असा मार्ग मला वाटतं आवश्यक नाही.
सर, एकीकडे शेतकऱ्यांचा
ह्या कोणत्याही नोटिसा दिल्या तरी त्याची होळी शेतकऱ्यांनी केलेली आहे. शेतकरी रस्त्यावर त्यांना परवडणार नाही. शेतकरी 10-10 गुंठे जमिनीमध्ये सुद्धा शेती करतात. अशा पद्धतीनं ही शेती शक्तिपीठाच्या
काही झालं तरी शक्तीपीठ
होणार नाही. या राज्याची आर्थिक स्थितीच नाही आहे. हा शक्तिपीठ कुठून होणार?
Sir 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 sir.